मंडळी, कलमरोपं जर दूरच्या ठिकाणी आपल्याला पाठवायची असतील तर ती पाठवायची कशी, हा मोठा यक्ष प्रश्न नर्सरी धारकांसमोर असतो. आणि 2, 3, 4 किंवा 5-10 रोपांसाठी दूरवर जाऊन चांगल्या नर्सरीमधून रोपं आणायची कशी, हा यक्ष प्रश्न ग्राहकांसमोर असतो. या प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी आपण हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत आणि दूरवर रोपे पाठवायची कशी हे पाहणार आहोत. त्यासाठी मित्र हो, जी आपण नर्सरी निवडलेली आहे ती एकतर खात्रीशीर असावी, म्हणजे उच्च दर्जाची रोपं आपल्याला त्या नर्सरीमधून मिळतील आणि आपण जी काही झाडं लावणार आहोत त्यापासून चांगल्या दर्जाची फळं आपल्याला चाखायला मिळतील, यात शंकाच नाही. त्यासाठी मित्र सर्वप्रथम अशा प्रकारे त्या रोपांना किंवा कलमांना आपण टॅगिंग करून घेणार आहोत आणि ह्या मोठ्या पिशवीत ती रोपं आपण ठेवणार आहोत. आता ही पांढरी पट्टी जी दिसते ती टॅगिंग केलेलं आहे, कुठल्या जातीचं ते कलम किंवा रोप आहे ते त्याच्यावरती लिहिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ती मोठी पिशवी आपण घट्ट सुतळीच्या साहाय्याने बांधणार आहोत, जेणेकरून पिशवीत असलेल्या रोप किंवा ती माती डिस्टर्ब होणार नाही आणि ती फुटून बाहेर पडणार नाही. आणि अशा प्रकारे त्यानंतर ही रोपं व्यवस्थित जाड पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये एक आपण 20 रोपं एका बॉक्समध्ये कमीत कमी ठेवू शकतो. अगदी यापेक्षा छोटा बॉक्स घेतला तर 10 रोपेसुद्धा आपल्याला त्यात व्यवस्थितरित्या ठेवता येतील. सर्वसाधारणपणे 1 ते 1.5 किलो एका रोपाचं वजन जर धरलं तर 20 रोपांचं 25 ते 30 किलो वजन होतं. 10 रोपं असतील तर एक 15 किलोपर्यंत त्याचं वजन होऊ शकतं. आणि अशा प्रकारे नंतर तो बॉक्स हा पट्टी लावून पट्टीच्या साहाय्याने आपण पॅक करून घेणार आहोत. फक्त एक काळजी घ्यायची आहे, आपण हे जे काही रोपं पाठवणार आहोत ते शक्यतो पावसाळ्यात किंवा हिवाळ्यातच पाठवायच्यात, जेणेकरून जास्त उन्हाचा त्रास त्याला होणार नाही आणि त्याची पाण्याची जी निकड असते, गरज असते, ती या दिवसांमध्ये सर्वसाधारणपणे कमी असते. आणि अशा प्रकारे मित्र, अशा प्रकारे आपण या बॉक्समध्ये ही कलमं किंवा रोपं ठेवून ती कुरिअरच्या साहाय्याने किंवा रेल्वेचं ट्रान्सपोर्ट विभाग आहे त्याच्या मदतीने किंवा STच्या साहाय्याने एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आरामशीर पाठवू शकतो. नक्कीच यासाठी कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा लागतील यात वादच नाही, परंतु उच्च दर्जाची चांगल्या क्वालिटीची आपण रोपं जर 3-4 रोपं लागणार असतील, 500 किलोमीटर जाण्यापेक्षा तो कुरिअर चार्ज द्यायला आपल्याला केव्हा आपल्याला परवडेल. आणि अशा तऱ्हेने आपण परराज्यात किंवा अगदी आपली कलमरोपं एक्सपोर्टसुद्धा करू शकतो. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पेजवर नवीन असाल तर पेजला सबस्क्राईब करा.